तुम्ही पळापळीमध्येच परेशान आहात. तुम्ही तुमचेच राजकीय नेते इकडचे तिकडं पळतात, याचे आरोप त्याच्यावर, त्याचे आरोप त्याच्यावर, आणि इथं शेतकरी गळ्याला दोरी लावण्याची वेळ आलेली. या अवकाळी पावसामुळं हातातोंडाशी आलेला घास या शेतकऱ्याचा हिरवून नेलेला आहे. माझी सत्ताधारी असो, विरोधक असो, बाहेरून पाठिंबा देणारे, शासनाला आतून पाठिंबा देणारे, पळापळी करणारे, सगळ्या राजकारणांना माझी विनंती आहे की तुम्ही हा माल येऊन बघा आमच्यावाला. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचं दुःख काय हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ज्या बागेमध्ये मी वर्षभर येत असतो त्या बागांमध्ये आजची परिस्थिती जर तुम्ही बघितली की अनेक जण म्हणतात शेतकऱ्याला नुकसान भरपाईची काय गरज आहे. आज 15 जानेवारी आहे. आजच्या परिस्थितीमध्ये या द्राक्षाच्या प्लॉटमध्ये जवळजवळ 35 टन माल आहे आणि या शेतकऱ्यानं हा माल आणण्यासाठी 12 महिने दिवस रात्र एक केलेली आहे. जर बागेत आपण परिस्थिती बघितली तर जवळजवळ हा घड आहे द्राक्षाचा आणि मागच्या 4 दिवसापूर्वी 5 दिवसापूर्वी जो पाऊस झाला, ज्या ज्या मालामध्ये साखर उतरलेली होती त्या मालांमध्ये जवळजवळ घड हा 100% खराब झालेला आहे. या मण्यामध्ये साखर उतरल्यानंतर या मण्याला पावसाचे पाणी अजिबात चालत नाही आणि अशा वेळेस हा अवकाळी पाऊस पडला आणि या अवकाळी पावसामुळं हातातोंडाशी आलेला घास या शेतकऱ्याचा हिरवून नेलेला आहे. आताची परिस्थिती आहे, अनेक परिसरामध्ये काही मंडळात पीक विमे पास झाले, काही मंडळ बसलेच नाही, काहींना मिळाले तर थोडे मिळाले आणि काहींना मिळालेच नाही. अनेक जण म्हणतात शेतकरी आत्महत्या का करतो? त्याचं कारण जर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही शेतकऱ्याच्या शेतात या. ज्या शेतकऱ्यांना हा माल आणण्यासाठी अख्खा परिवार दिवस रात्र एक करून त्या ठिकाणी त्या बागेमध्ये मेहनत केली की जेणेकरून त्या बागेमध्ये त्याला 2 पैसे मिळतील.
माझी सत्ताधारी असो, विरोधक असो, बाहेरून पाठिंबा देणारे, शासनाला आतून पाठिंबा देणारे, पळापळी करणारे, सगळ्या राजकारण्यांना माझी विनंती आहे की तुम्ही हा माल येऊन बघा आमच्यावाला. शेतकऱ्याच्या प्रत्येक प्लॉटमध्ये जाऊन तुम्ही बघा, शेतकरी तुम्हाला नुकसान भरपाई मागतोय, तुम्ही पळापळीमध्येच परेशान आहात. तुम्ही तुमचेच राजकीय नेते इकडचे तिकडे पळतात, याचे आरोप त्याच्यावर, त्याचे आरोप त्याच्यावर, आणि इथं शेतकरी गळ्याला दोरी लावण्याची वेळ आलेली. या मालावरती या शेतकऱ्याचे अनेक स्वप्न होते, या मालावरती लाखो रुपये खर्च झालेला आहे आणि या मालातून जर त्या शेतकऱ्याला वर्षभर राबवून अख्ख्या परिवाराला या ठिकाणी जर त्याचा आठवडी बाजार होईल, त्याच्या घरात किराणा येईल, एवढे सुद्धा पैसे यायला तयार नाही, तर तो शेतकरी हंबरडा फोडणार नाही तर काय करल? आज सगळ्या राजकारण्यांचं राजकारण करण्यात व्यस्त आहे, परंतु शेतकऱ्याकडे सुद्धा लक्ष द्या, कारण ही स्थिती शेतकऱ्याची जर अशीच राहिली तर शेती एकतर आज कोणी करतच नाही, शेती करायला आज माणसं सुद्धा मिळत नाही, कारण शेती ही प्रत्येक वर्षी प्रत्येक वर्षी तोट्यात चाललेली आहे. किती जरी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मेहनत करण्याचा प्रयत्न केला तर अक्षरशः या बागेतली परिस्थिती जर पाहिली आपण तर त्या शेतकऱ्याच्या हातामध्ये काहीच उरणार नाही. नुकसान भरपाई द्यासाल नाही द्यासाल, शेतकऱ्याच्या हातात फक्त कष्ट करण्याचे धमक आहे, शेतकऱ्याच्या मनगटात कष्ट करण्याची ताकद आहे, परंतु प्रत्येक वेळी अवकाळी संकट त्या शेतकऱ्यावर येतं आणि त्याचा तोंडात आलेला घास तुम्ही बघू शकता की याच्यातून पाणी निघतंय, हा घड सडलेला आहे सगळा. हा तोंडात आलेला घास शेतकऱ्याचा निसर्गाने हिरवून नेला. माझी कळकळीची विनंती आहे शासनाला की तुमचं राजकारण बाजूला ठेवा आणि हे शेतकरी कसे जगतील याच्याकडे लक्ष द्या. शेतकरी मेल्यावर तर तुम्ही पैसे देणारच आहे, परंतु तो शेतकरी जगण्यासाठी तुम्ही जर काही पावलं उचलली तर नक्कीच मायबाप सरकारचे या शेतकऱ्यावरती उपकार होतील. किती जरी बोललं तर कमीच राहणार आहे, कारण शेतकऱ्याच्या कष्टाची किंमत आपल्याकडे कोणालाच नाही. शेतकरी हा सगळा फुकटच घेतो अशी मानसिक स्थिती, अशी मानसिक धारणा आपल्या इकडे तयार झालेली आहे आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी कवडीची किंमत नसल्यामुळं कुणाचीही शेती करण्याची इच्छा नाही. आणि या सगळ्याला एकमेव कारणीभूत म्हणजे सध्याचं आपलं राजकारण आहे. कारण सत्ताधारी, विरोधक कोणाचंही लक्ष शेतीवर नाही आहे. आणि असे कितीतरी उदाहरण, शेकडो उदाहरण, आपल्याला हजारो उदाहरण पाहायला मिळतील. विनंती आहे मायबाप सरकारला की नक्कीच या शेतकऱ्यांचं कुटुंब जगेल किंवा या शेतकऱ्यांचं या ठिकाणी वाटोळं होणार नाही असे काहीतरी पावलं उचला आणि शेतकऱ्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.